माझ्यापाशी येऊन का बरं बसलाय तुम्ही? आ?
नवीन कपडे घातले.
मग कापड घातले ना, आता पूजा करू का तुम्हाला दुसरी पोरगी आणू? काय नेमकं करू काय तुमचं?
आजपासनं कारभारी मी होणार आहे.
हा, तेवढंच राहिलं होतं आता.
या घराचा कारभारी मी होणार.
नाही नाही, आता तेवढंच राहिलं होतं, तुम्हीच कारभारी व्हायचं राहिलं होतं.
आता धाकटेच्या हातात कारभार द्यायचा नाही.
नाही नाही, आता का नाही, ए आता का नाही, कपाट आहे ती गच्च भरले पैशानं, नाण्यानं, सोन्यानं.
आता मी कारभारपणा करणार. हम्म.
त्यामुळं आता तुम्ही तुम्ही म्हणून तर आता कारभार करणार ना.
तू तसलं काय बोलू नको. हम्म.
आता रुपड्या नाही, तुम्हाला दाढी कटिंग करायचं आहे म्हणतर दुसऱ्याकडून पैसे आणावं लागते. आणि आता मी कारभारी होणार.
म्हणून म्हणून मी स्वतः कारभारी होणार आहे.
आता कशाचं कारभारी होणार सांगा मला. आ, आणि बोलता ही तर टिंबडीत मला हे असलं मला पटत नाही.
आजपासून बाजार सगळं मी दुकानदार सगळं चौकशी करून किती लागते आणि किती येते बघतोय की.
होय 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 होय, ही मागची शिफ्ट आहे ती तुमची नावावर आहे, पण आता ती भाव टपलाय.
हा. ती त्या गाड्यान त्या गाड्याने हिशोबात घोळ केलाय.
हा
त्या गाड्याने हिशोबात घोळ केलाय म्हणून मी आता स्वतः हिशोब करणार आहे.
हा,
आणि मी वार दिनांक सगळं मांडून ठेवणार.
होय होय.
त्याच्या काय असा शून्य वाढवून मी हिशोब करत नसतो.
नाही नाही, शून्यच वाढवलंय बे, अंक वाढवलं नाही त्या का?
हम्म. मग तीच की अंक शून्य वाढवलं.
असू द्या बहीण. नाही ना, तुम्हाला लय विश्वास होता भावावर, आता कसं शून्य वाढवलं आणि गुन्हे वाढवलं करत बसलाय. होय, तुम्ही मायापासून उठा, पण इथं मायापाशी बसू नका. मला बघा तुमची काय मला काळजी बी नाही, गरज बी नाही. काय म्हणून मायापाशी का बरं येऊन बसलाय मग?
मग नाही काळजी ना. नाही ना, माझी मी सगळं निम हिस्सा करून घेणार, पण त्यातला हिस्सा तुला देणार नाही.
आणि करा, मला काय घेणं नाही मला नाही नाही, अजून तर आतापर्यंत तर मला दिलंय का?
तू माहेरला जा आणि माझ्या दारात उभा राहायचं नाही. हा, मी मी आता सगळ्या वाटण्या करून घेणार आहे.
दिलंय का? करा करा, वाटण्या करा.
तू तू थांबू नको इथं माझं.
अहो तुम्ही वाटण्या केल्या की तुम्हाला उद्या, आज वाटण्या केल्या की उद्या तुम्हाला खोऱ्या काय म्हणते ते की टिकाव घेऊन नाही दुसऱ्याच्या बांधाला जावं लागत.
ए,
ही बादरणीचा शब्द आहे.
तू जा तिकडं माहेरला, माझी मी एकटा काय करायची बघतो.
हा. होय, काय करायचं काय नाही, काय नाही करायचं.
हं.
खुरपी टिकाव घ्यायचं आणि दुसऱ्याच्या बांधायला जायचं, काय करायचं आहे? आ ओय मावशी, ए काका, काम आहे का आज?
ही अगं तुझ्यामुळे तुझ्यामुळे एवढं वाढलं.
येतो मी, येतो. हा, 500 रुपये हजर नाही, अहो, 200 रुपये दिल तर मी काम करतो. आफाकड्या एक वापा काढायचं, दोन वापा काढतो म्हणतेल.
तू माझ्या नादाला लागू नको, मी चाललोय आता.
कुठं जायचं जावं, मला काय गरज नाही.
मी निघून चाललोय आता.
ए निघून जावं नाही, निघून पळून जावं, मला काय घेणं नाही.
हं. माझे मी सगळं बघतो कसा कारभार करायचा, घराचा आदर्श कारभार कसा करावा ही मी आता शिकवणार आहे.
होय, आदर्श कारभार.
हा.
नाही नाही, मंत्र म्हणले की कपाट गच भरले पैशानं, म्हणून आदर्श कारभार हे करा आता तुम्ही सगळं करा, आता काय नाही राहिलं. रुपड्या ना खिशात भावाच्या तुमच्या, मी कारभार करणार.
अगं माझी शेरड मसराई माझी लय मोठी संपत्ती आहे. हं, 50 कोटीची प्रॉपर्टी माझी ती.
नाही नाही, एवढ्या मसरावर तर 50 कोटी येत असलं, या जगाने राहणं कसं मसरच घेऊन बसली असती.
ए, मला नुसती मसर आहे ती, शेरड आहे ती, जमीन आहे सगळं. मी का मोकळा आहे का लोकांच्या गुंटा नाही म्हणायला?
नाही नाही, मोकळा नाही.
मला 15 एकर जमीन आहे.
आव इका आता, इका इकण्याशिवाय तुमचं कर्ज फिटत नाही आता दोघा भाऊ भावाचं.
हा. ए, तुला बी विकतो आता.
हा, मला इकायचा या होय.
हा. हो, नाटक करू नको.
नाही नाही, असले शब्द बोलताय म्हणतर फेड आहे.
नाटक करायची नाही ती. हा, नाटक अजिबात करायची नाही ती.
असले शब्द बोलताय म्हणतर फेड आहे तुम्हाला.
हा, मी बघतो आता घरात कसं करायचंय.
आ हा, कसं करायचंच करा.
मी वाटलेल्या खोली सुद्धा तुला आता जागा नाही, तुला बाहेर काढायला.
हा, अहो मी वाहिलंच राहत नाही तर काय नखरेच बोलायला लागलाय तुम्ही?
नाद करते का माझा?
हा, नाद करत नाही आता. आता तुमचा नाद करून चालतोय बी. हा, तुम्ही लय हुशार माणूस. तुम्ही आता घरात पैशाचा खाणी लागले रे या. आता माझा नवरा कारभार करणार आहे. आता घर किती वर येतंय. आता ही खोली आहे त्यापेक्षा मला वाटते 10 पटीने बंगलाच होतोय काय की. पाच सहा मजली. ए, मी राजाची राणीच झाली मग. काय सोनं घालीन, काय रुबाब असेल माझा, तेव्हाच बघावं लागल का दुसऱ्याच्या दारात खुरप घेऊन जाते. हीच वेळ आली माझ्यावर. आणि येणार की या नवऱ्याच्या नादाला लागून, दिराच्या नादाला लागून असली येळ येणार. पण ही फकडीन वायलेच राहत नाही. किती बी नखरा करू द्या, भावानं करू द्या, भाऊजाईनं करू द्या, तुम्ही करू द्या, पण मी जीवात जीवाय तवर मी वायली राहत नाही. हा. का बरं वायलं राहायचं? इतके दिवस राहावं म्हणल्या तेव्हा नवऱ्याचं थोबाड कुठे गेलतं बी. भाऊ माझा काळजाचा तुकडा आहे. भाऊ मला मरेपर्यंत वायलं ठेवत नाही. तूच मला फुलवती, तुला वायलं राहायचंय. मग आता तुमच्या भावाला कशाला वायलं राहायचं आहे? आ, भावानं साठवलंय का बाळ म्हणून भाऊ वायलं राहायचं नाव काढतोय. तसा भावानं नाव काढलं असतं का? अहो, कोण खुळं तर कोणतरी म्हणाल का आता वायलं राहायचं आहे म्हणून? आ, मी तर नाही बाबा वायलं राहत. का वायलं राहायचं? आ, सगळं त्यांनी पैसा सगळा अडका ही तर त्यांच्याकडं, आणि आपण उगाच वायलं राहायचं. जनावराकडे कवा आलेलं नाही धीर. ती बायकोच्या जीवावर मोठा झालाय. माझी बायको आली म्हणून. अहो, आम्ही दोघं राबत होता, तुमची बायको आणि आम्ही तिघं राबत होतो. तुम्ही कवा आला का जनावरापाशी? कवा कुठली म्हैस कुठं बांधायची माहिती आहे का तुम्हाला? हा, मग बायकोच्या वाटणीने म्हणल्यावर एकच म्हैस येईल. हा, तुम्हाला वाटणी करायची ना, बायकोची वाटणी करायची तर एकच म्हैस येणार. मग बसा उड्या मारत चालते का म्हणावं? नाही नाही, भाऊ सकाळीच म्हणलाय तुला दूध लागेल तेवढं घे लेकरासनी. मी काय खुनशाव करत नाही, पण जनावर वायला देत नाही. तरी बे वायलं राहणार मी. वायलं राहूनच दावा मला बे. तुम्ही वायलंच राहून दावा, सांगतो मला मी. एका एकाची फटत थापटते. त्यांना काय वाटतंय, झालं आता आपण जिंकलं जिंकलं वाटतंय. अजून जिंकायचं लय दिवस आहे इथं. काय लय दिवस आहे इथं. तर वर माणसानं हवेत उडून ये हवेत. आता ही नवरा चाललाय आता लगीन करायला.
अग, मी हवेत जात नाही, पण जमिनीवर माझे पाय लय बाहेर टेकले.
हम्म. होय.
माझा नाद करते काय?
हा हा.
जमिनीवर पाय टाकली ताई. बघू दे बार, बघू इकडे या बर.
हा. तुझा काय उपयोग नाही. तू अगोदर बसतो म्हणजे वाहिली जा, वाहिली जा.
हा, म्हणून तर राहिलं नाही तुम्ही वाहिलं.
आता वाहिली राहायचं आता.
आता काय वाहिलं राहून उपयोग आहे?
आता तू वाहिली राहिली तर मी तुला नांदवणार नवा.
आवा, आता काय उपयोग आहे?
आता वाहिली राहिली तर मी तुला नांदवणार नाही तर अजिबात नांदवणार.
अरे मला नांदायचंच नाही. इतके दिवस तुम्ही कुठं नांदवलं ते आता मी तुमच्यापाशी नांदणार.
ए, काय नाही.
मी हिमतीवर माझी मी राहिली आहे घरात. हा, तुम्ही नांदवलंय म्हणून राहिली आहे मी, माझ्या हिमतीवर राहिली आहे मी. तुम्ही नाही नांदवलं तुम्हाला हे करते मी. नाही नांदायचंच नाही मला तुमच्या संग. काय करायचं करा. हा. काय तुम्ही म्हणाल तेव्हा मी तुमच्या संग वाहिलं राहील, तुमचं ऐकेल. ए, असं हायवे कुठं लिहिलंय काय तारखेत? आपण नाही मग बायकोचं नवऱ्यानं ऐकायचं नाही, नवऱ्याचं बायकोनं का बरं ऐकायचं? हा, इतके दिवस मी बोंबलत होते वायला राह वायला राह. ए, मी वायला राहतो काय, मी वायला राहतो काय? आणि आता काय लय पैसा पाणी हाय.
राहणार आहे आता वाहिलं.
अव वायला राहणार, कर्ज झालंय आता. भाव म्हणतो 10 लाख रुपये, मग आता 5 लाख रुपये तुम्ही फेडा, मग वायला राहा. तुम्हाला काय सुखासुखी कोण ठेवत नाही वाहिलं. 5 लाख रुपये अंगावर टाकते ती. एक काम केलं तरी बी म्हणणार कशाचं काम करताय, कशाचं. असंच आहे हो, कुणाचा सगळ्यात लागणार ह्यात गाडा पुढं. मी म्हणून राहिली नाही एखादीचा हितना निकाल करून माणसाला लावला असता या. मी म्हणून टिकली या घराला. असलीच खंबीर बाय लागती, नाहीतर काय सकत नाही. जे म्हणते का नाही वरडून त्याच्या आंबाड्या ऐकतेल्या. गाव घेऊन बसलं, गप बसलं तर त्याचं काही कायचं नाही, तसंच राहील. बघतील आणि जातील थोबाडाकड. वराडले की ते आंबाडे सकट ऐकतात त्याच्या. असंच आहे व, म्हणून तर मी टिकली आहे. हा. नाही अशीच एखादी तर साधू पोरगी मिळली असती, टिकाव रे बिचाऱ्याला लागून दिलं नसतं. दिवसा आई बाप्पा का लावलं असतं बिचारीला. पण मी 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 चांगले म्हणून राहिली. आणि आता त्यासनी वाटतं हिनं वाहिलं राहिलं पाहिजे, आणि नवऱ्याला वाटतंय आता माझ्या संग वाहिलं. अरे आपण तर वाहिलं राहत नाही आता. आता वाहिलंच राहत नाही मी. आता काय होतंय, आता नेमकं कसं होतंय? आता कर्ज झालंय लय दिराला, म्हणून आता भावाच्या नावावर टाकलाय जाय. गाडी ना भावाच्या नावावरच्या आपल्या नावावर करून घ्यायची आहे, म्हणून भावाला वाहिलं राहायचं आहे. पण माझ्या जीवाय जीव तर वर मी वाहिलं राहत नाही आणि कुणालाच राहून देत नाही.